खानापूर तालुक्यातील बामणी येथील यश हायटेक ऊस रोपवाटिका आधुनिक तंत्रज्ञान आणि शेतीचा सखोल अनुभव यांचा संगम आहे. महाराष्ट्राच्या मातीला सुपीकतेची आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यात समृद्धीची जोड देण्याच्या उद्देशाने आम्ही उच्च प्रतीची, रोगमुक्त आणि जोमदार ऊसाची रोपे तयार करतो. प्रत्येक रोपाची वाढ योग्य प्रकारे व्हावी, जेणेकरून तुमच्या शेतातून अधिक उत्पादन मिळेल, यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो. आमच्याकडील ऊसाची रोपे. आम्ही नवीनतम तंत्रज्ञानाचा वापर करून ऊसाची रोपे तयार करतो, ज्यामुळे ती निरोगी आणि बळकट असतात. आमच्या रोपवाटिकेत तुम्हाला खालील प्रमुख जातींची रोपे मिळतील. को 86032 निरा ही जात महाराष्ट्रात अत्यंत लोकप्रिय असून जास्त साखर उतारा आणि चांगल्या उत्पादनासाठी ओळखली जाते. विविध प्रकारच्या जमिनींसाठी ही जात उपयुक्त आहे. को M 0265 फुले 265 ही जात लवकर पक्व होते आणि चांगला टनेज देते. पाणी कमी असले तरीही ही जात बऱ्यापैकी उत्पादन देते. कोव्हीएसआय 18121 फुले 121 नवीन आणि सुधारित जात असून उत्तम वाढीसाठी आणि रोगप्रतिकारशक्तीसाठी ओळखली जाते. याशिवाय स्थानिक परिस्थितीनुसार आणि शेतकऱ्यांच्या मागणीनुसार इतरही काही सुधारित जातींची रोपे आम्ही उपलब्ध करून देतो. आमच्याकडील प्रत्येक रोप प्रमाणीकृत आणि गुणवत्ता तपासणीतून गेलेले असते, ज्यामुळे तुम्हाला खात्रीशीर उत्पादन मिळते. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आम्ही तयार केलेली रोपे थेट तुमच्या शेतापर्यंत पोहोचवण्याची सुविधा उपलब्ध करून देतो. यामुळे वाहतुकीची चिंता न करता तुम्हाला वेळेवर आणि योग्य रोपे मिळतात. आमच्या रोपांमुळे तुमच्या ऊसाची वाढ चांगली होऊन तुम्हाला नक्कीच चांगला आर्थिक फायदा मिळेल. यश हायटेक ऊस रोपवाटिका म्हणजे केवळ रोपांची विक्री नाही, तर शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी एक भक्कम साथ.